कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील गुणदे येथील सरस्वती शिक्षण संस्थेच्या सद्गुरू काडसिद्धेश्वर विद्यालयात अनुदत्त प्रतिष्ठानतर्फे राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्ताने शिवकालीन शस्त्रास्त्र प्रदर्शन आणि गड किल्ले कोट संबंधित व्याख्यान संपन्न झाले. या निमित्ताने रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या पाचाड गावातील समाधी स्थळापासून प्रेरणा मशाल गुणदे शाळेपर्यंत आणण्यात आली. या मशालीचे पूजन करण्यात आले. यानंतर आमदार शेखर निकम यांच्या हस्ते शिवकालीन शस्त्रास्त्र प्रदर्शनाचा शुभारंभ ज्ञानसाधना सभागृहात करण्यात आला. या प्रदर्शनात अडकित्ते, कुलपे, मराठा तेजा, मुघल तलवार, कुऱ्हाड, विटा, भाणा, बाणा, भाला अशा प्रकारचे अनेक शस्त्र पाहण्यासाठी उपलब्ध करण्यात आली होती. कोकणात दौलत प्रतिष्ठानतर्फे शस्त्रसंबंधी सविस्तरपणे माहिती दिली. कोकण दौलत प्रतिष्ठानतर्फे शस्त्रसंबंधी सविस्तरपणे माहिती दिली. त्यानंतर प्रसिद्ध गडकिल्ले आणि भटकंतीकार तसेच युनेस्को हेरिटेजचे सदस्य डॉक्टर मिलिंद पराडकर यांनी गडकिल्ले, त्यावेळची राजकीय स्थिती, मराठा सत्ता विस्तारात गडकिल्ल्यांची मदत, छत्रपती शिवाजी महाराजांचा सत्ता विस्तार, आग्र्याहून महाराजांची सुटका अशा विविध विषयांचे सखोल व्याख्यान देऊन अखंड मराठा आरमार आणि शिवकालीन महिमा उपस्थितांच्या समोर उभा केला होता. या प्रसंगी मान्यवरांचे संस्थाध्यक्ष विक्रांत आमरे यांनी शाल, श्रीफळ आणि भेटवस्तू देऊन सत्कार केला. यावेळी संस्थेचे अरविंद आमरे, सुभाष पवार, सौ मृणाली आमरे यांच्यासह संस्था पदाधिकारी, ग्रामस्थ आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.